नमस्कार. आज आपण एका खूप गूढ आणि पूजनीय अशा तत्वाबद्दल बोलणार आहोत, श्री दत्त दिगंबर. आपल्यासमोर जे स्रोत आहेत ना, ते आपल्याला त्यांची ओळख करून देतात, केवळ एक देव म्हणून नाही, तर एक विचार म्हणून, एक जीवन मार्ग म्हणून. चला जरा खोलवर जाऊन बघूया या स्रोतांमध्ये काय काय आहे.
हो, नक्कीच. आणि सुरुवात नावापासूनच होते बघा. दत्त म्हणजे दिलेला, स्वतःला अर्पण केलेला. आणि आत्रेय म्हणजे अत्री ऋषींचे पुत्र. हे कसं झालं तर माता अनुसूयेच्या, म्हणजे तिच्या तीव्र तपश्चर्येचं फळ.
हो, ती कथा खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे त्रिदेव बालक रूपात आले हो ना?
अगदी. ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्ही देव तिच्यासमोर बालक झाले. म्हणून दत्त हे फक्त विष्णूंचे अंशावतार नाहीत, तर ते तिन्ही देवांचं एकत्रित एकरूप असं स्वरूप आहे. हे स्रोतांमध्ये अगदी स्पष्टपणे येतं.
आणि मग दिगंबर हा शब्द पण खूप महत्वाचा वाटतो. याचा अर्थ केवळ वस्त्र नसलेला असा नाहीये ना?
नाही नाही, त्याचा अर्थ खूप व्यापक आहे. दिक म्हणजे दिशा. दिशा हेच ज्याचं वस्त्र आहे असा तो, म्हणजे विश्वात्मक. तो कोणत्याही मर्यादेत अडकलेला नाही. हे त्यांचं वैराग्य दाखवतं, त्यांची ज्ञानमय स्थिती दाखवतं, म्हणजे भौतिक आसक्तीच्या पलीकडचं अस्तित्व. स्रोतांमध्ये हेच जाणवतं आपल्याला.
बरोबर. ही व्यापकताच त्यांच्या असण्यात पण दिसते नाही का? म्हणजे कधी ते एकदम एकांतात ध्यानस्थ.
हो, अगदी. कधी घनदाट अरण्यात ध्यान करताना आढळतील, तर कधी भक्ताने हाक मारली की मदतीला धावून आलेले दिसतील, आणि कधी गुरुरूपात अगदी सहजपणे मोठमोठं तत्वज्ञान समजावून सांगताना. असं म्हणतात की त्यांच्या नुसत्या दर्शनाने किंवा आठवणीने सुद्धा लोकांच्या मनातल्या शंका, दुःख नाहीशी होतात.
खरंय. आणि अनेक अनुभव पण नोंदवलेले आहेत ना स्रोतांमध्ये, चमत्कारांचे वगैरे?
हो, आहेत. पण ते चमत्कार म्हणजे काहीतरी अद्भुत करून दाखवणं असं नाहीये, तर ती भक्तावरची कृपा आहे, त्याला योग्य वेळी दिलेलं मार्गदर्शन आहे, असं त्याकडे पाहिलं जातं.
म्हणजे त्यांची उपस्थिती वेगवेगळ्या प्रकारे अनुभवता येते. आता उपासनेबद्दल बोलायचं तर श्री गुरुचरित्र, बरोबर, त्याचा उल्लेख तर हवाच.
अगदी. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ म्हणजे दत्त संप्रदायाचा आधारस्तंभच आहे. त्यात फक्त दत्त महाराजांचं नाही, तर त्यांचे अवतार मानले जातात, जे श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती.
हो हो, त्यांचे पण.
हो, त्यांचं जीवन, त्यांची शिकवण या सगळ्याचं विवरण आहे त्यात. गुरुवार हा त्यांचा वार मानला जातो आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र तर सर्वांना माहीत आहेच.
बरोबर.
आणि श्री गुरुचरित्रामध्ये त्यांच्या भक्तवात्सल्याच्या मार्गदर्शनाच्या अनेक कथा आहेत. पण मला वाटतं या स्रोतांमधली एक सगळ्यात, काय म्हणतात त्याला, मौलिक कल्पना म्हणजे त्यांचे 24 गुरु.
हो, ही कल्पना खरंच विलक्षण आहे. म्हणजे निसर्गातल्या गोष्टींना गुरु मानणं.
हो, तब्बल 24 गुरु.
त्यांनी चराचरातून ज्ञान घेतलं. पृथ्वीकडून काय घेतलं तर सहनशीलता, क्षमा, पाण्याकडून निर्मळता, अग्नीकडून तेजस्विता आणि जे मिळेल ते पवित्र करण्याची वृत्ती शिकले. मधमाशीकडून संग्रह कसा करायचा पण त्यात अडकायचं नाही हे शिकले.
काय ठक्क करणार आहे! म्हणजे ज्ञानासाठी कुठे लांब जायची गरजच नाहीये. आपल्या आजूबाजूलाच सगळं आहे, फक्त बघायची दृष्टी हवी.
अगदी अगदी.
तो माशाचा उल्लेख पण येतो ना, की मासा जसा गळ्याला लागतो, म्हणजे लोभाचा परिणाम काय असतो ते शिकवणं.
बरोबर. आणि पिंगला वेश्येची कथा आहे. तिच्याकडून आशा आणि निराशा यातून वैराग्याकडे कसं वळायचं हे शिकले. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक जीवात, घटनेत काहीतरी शिकण्यासारखं आहेच. हेच त्या 24 गुरूंच्या संकल्पनेचं सार आहे. फक्त निसर्ग नाही तर समाज, पक्षी, प्राणी सगळीकडून त्यांनी काही ना काही बोध घेतलाय. हे दाखवतं की ज्ञान कुठूनही मिळू शकतं, आपली ग्रहण करण्याची तयारी हवी फक्त.
तर या सगळ्या माहितीचा जर आपण एकत्रित विचार केला तर श्री दत्त दिगंबर हे फक्त देव नाहीत, ते एक प्रतीक आहेत. ज्ञानाचं, वैराग्याचं, भक्तीचं आणि सतत शिकत राहण्याच्या वृत्तीचं. हे स्रोत आपल्याला त्यांच्या अनेक पैलूंशी ओळख करून देतात. ते गुरु आहेत, योगी आहेत, भक्तांचं रक्षण करणारे आहेत आणि त्रिदेवांचं एकरूप आहेत.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोच. ही जी 24 गुरूंची कल्पना आहे ना, ती आपल्याला काय सांगते? या स्रोतांनी आपल्याला दत्त महाराजांची ओळख तर करून दिलीच, पण आपलं जे रोजचं जगणं आहे, आपल्या आजूबाजूच्या साध्या साध्या गोष्टी आहेत, त्यांच्याकडे एका वेगळ्या नजरेने, जिज्ञासेने बघायला शिकवलंय असं वाटतं. आपल्या आजूबाजूला असे कितीतरी गुरु असतील नाही का, ज्यांच्याकडून आपण नकळतपणे खूप काही शिकू शकतो. यावर विचार करायला खरंच खूप वाव आहे. जय गुरुदेव दत्त.